shreeswamismarth marathi Jagat या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की देवपूजा पुरुषांनी करावी की स्त्रियांनी? तर व्हिडिओला सुरुवात करूया. अनेकांच्या घरी स्त्रियांना वेळ नसतो तर कोणाच्या घरी पुरुषांना वेळ नसतो. मग देवपूजा कोणाकडे पुरुष करतात, कोणाकडे स्त्रिया करतात. मग अशावेळी आपल्याला पूजा कोणी करायची तर हा संभ्रम असतो. कोणाच्या घरात अशी मान्यता असते की पुरुषांनी देवपूजा करू नये, पण शास्त्र असं सांगतं की आपल्या घरातील जे पुरुष असतात त्या पुरुष मंडळींना सूर्य मानतात. मग जर का अशा सूर्याने आपली देवपूजा जर का केली, आपल्या घरामध्ये देवपूजा, संध्यापूजा किंवा कुठलीही seva जी करायची असते ती पुरुषांनी जर का केली तर त्याचं पूर्ण फळ ते त्या पुरुषाला मिळतं. त्याचे जे सूर्याचं जे तेज असतं ते अजून वाढतं. म्हणजे एकूण काय तर जर का घरातील पुरुष मंडळींनी देवपूजा केल्यास, देवाची seva केल्यास, देवासमोर एक माळ का होईना ती जपल्यास त्या व्यक् त्या व्यक्तीला त्याचा संपूर्ण लाभ मिळतो. त्या व्यक्तीचे संपूर्ण आयुष्य हे उजळून निघते. म्हणजे ते तो व्यक्ती स्वतः तर प्रगती करतोच, शिवाय त्याच्या हाताखाली, त्याच्या आधिपत्याखाली, त्याच्या घरामध्ये जेवढेही लोकं असतात त्यांचंसुद्धा आयुष्य उजळून निघते. त्यांचंसुद्धा आयुष्य सुकर आणि संपूर्ण होऊन जाते. त्यांच्यासुद्धा सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि या सर्व गोष्टी शास्त्र सांगतं की पुरुषांनीसुद्धा देवपूजा करावी आणि seva करावी. फक्त स्त्रियांनीच ही गोष्ट करायची असते अशी मान्यता नाही. म्हणून शास्त्र जर का तुम्ही मानत असाल तर नक्कीच आवर्जून आपल्या घरात कोणती ना कोणती seva करायला सुरुवात करा, देवपूजा करायला सुरुवात करा. तुम्हाला जर का असं वाटत असेल की मी पुरुष आहे, मी ही seva कशाला करू, मला वेळ नाही आहे, तर निदान स्वतःसाठी का होईना एक माळ तरी तुम्ही जप करा, एखादा अध्याय वाचा आणि स्वतःचा आणि तुमच्यासोबत राहणाऱ्या सर्व लोकांचा उद्धार करा. आणि एकूण काय तर या सर्व गोष्टीमुळे फायदा कोणाला होणार असेल तर तो तुम्हालाच होणार आहे. कारण शास्त्रानुसार ज्याही घरातील पुरुष मंडळी ही देवाची seva, अर्चना, पूजा अर्चा, देवपूजा किंवा एकमाळ जप करतात त्या व्यक्तींच्या आयुष्यातील सर्व संकटे, सर्व त्रास हे कायमचे दूर होतात आणि त्याच व्यक्तीला सर्व गोष्टींचे फळ मिळते. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.